नमस्कार. सध्या एक बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर होते, ती म्हणजे बदलापूरमधल्या एका व्यक्तीला एका पिसाळलेल्या श्वानाने चावा घेतला आणि त्याचा त्यामध्ये मृत्यू झाला. खरं पाहता या बातमीच्या तळाशी आम्ही गेलो आणि आम्हाला हे माहिती पडलं की तिथले काही प्राणीमित्र आहेत आणि तिथलं वॅक्सिनेशन सेंटर आहे, निर्बीजीकरण केंद्र आहे. तिथल्या काही डॉक्टरांकडून आम्हाला कळालं की ज्या वेळेला त्या श्वानाने त्यांना चावा घेतला होता त्यावेळेला ती व्यक्ती दारूच्या नशेत होती आणि त्यांनी काही खोड काढल्यामुळे हा प्रकार घडला होता. त्यानंतर त्यांच्या जवळच्यांनी त्यांना सांगितलेलं की आपण वॅक्सिनेशन घ्या, इंजेक्शन्स वगैरे घ्या, पण त्या व्यक्तीने त्यामध्ये हलगर्जीपणा केला, दवाखान्यात ते गेले नाहीत आणि ज्या वेळेला रेबीजची लक्षणं जाणवली तेव्हा त्यांनी धाव घेतली दवाखान्यामध्ये. त्यावेळेत भरपूर वेळ निघून गेला होता आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडला आहे. आणि यामध्ये बरेच जण अशी अफवा उठवत आहेत किंवा अशा काही गोष्टी गैरसमज समाजामध्ये पसरवत आहेत की श्वानांचा बंदोबस्त करा, रोडवरती श्वान फिरतायत, हे खूप धोकादायक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी सगळ्यांना एकच मोलाचा असा संदेश देईल की ज्या पद्धतीने आपण मानव मनुष्य राहतो निसर्गामध्ये, तसंच या पाळीव प्राण्यांचा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे निसर्गामध्ये राहण्याचा. कुठेतरी आपण प्राण्यांबद्दल वाईट साईट गैरसमज पसरवू नये, जेणेकरून लहान मुलांच्या मनात किंवा मोठ्यांच्या वृद्धांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने प्राणी हे खोड काढल्याशिवाय कधीच कुणाच्या वाटेला जात नाही. कित्येक वेळेला व्हिडिओजमधून गोष्ट समोर आलेली आहे की एका हाताने टाळी वाजत नाही, माणसाने किंवा मुलाने दगड मारल्याशिवाय किंवा खोड काढल्याशिवाय किंवा तुम्ही त्याला हाकलल्याशिवाय तो तुमच्यावर चाल करत नाही. प्रत्येक प्राणी हा स्वतःच्या बचावासाठीच नेहमी प्रयत्न करत असतो. कृपया ही बातमी सगळीकडे शेअर होते, त्याकडे कुणीही लक्ष देऊ नये. हा फार मोठा गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न होतोय. समाजामध्ये प्राणी हे दहशतवादी ठरवण्याचा प्रयत्न होतोय, तर कृपया या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. नगरपालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, सरकारचं निर्बीजीकरणावर आणि वॅक्सिनेशनवर लक्ष आहे, ते काम सुरळीतपणे चालू आहे. त्यामुळे असे प्रकार कधीच घडत नाहीत. कुणी त्रास दिल्याशिवाय कुठलाही प्राणी कुणालाही कुणावरही चाल करत नाही. त्यामुळे कृपया प्राण्यांना, निसर्गाच्या या मुक्या जनावरांना बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका, हीच विनंती. धन्यवाद.